The Ringan लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं हार्दिक स्वागत. latur जिल्हा महाविकास आघाडीच्या वतीने आज नागपूर रत्नागिरी महामार्गावरील ausa मोड येथे भव्य रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी औशाचे माजी आमदार तथा शिवसेना udhavThackeray गटाचे नेते श्री dinkarraomane, राष्ट्रवादी sharadpawar गटाचे latur जिल्हाध्यक्ष संजय शेटे, latur जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष श्रीशैल्य उडगे यांच्यासह महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस अमरभैया खानापुरे, राष्ट्रवादी काँग्रेस sharadpawar गटाचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष रशीद शेख सर, श्री सचिन पाटील, श्री बजरंगदादा जाधव, जिल्हा बँकेचे माजी चेअरमॅन ॲडव्होकेट श्रीपती काकडे, नारायणाबा लोखंडे, पप्पूभाई कुलकर्णी, श्री पवार दाजी, श्री भरत सूर्यवंशी, श्री बाजुळगी गुरुजी, श्री दत्तोपंत सूर्यवंशी यांच्यासह महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी तहसीलदार ausa यांना महाविकास आघाडीच्या वतीने निवेदन देण्यात आले आणि या निवेदनामध्ये विविध मागण्या करण्यात आल्या. तर पाहुयात या निवेदनात किंवा या आंदोलनाच्या माध्यमातून महाविकास आघाडीच्या नेत्यांनी काय मागण्या केल्या.
विकास आघाडीचा हे गद्दार सरकारचं करायचं काय? एक धक्का और दो, एक धक्का और दो, एक धक्का और दो. मला माहित.
आज ausa टी पॉईंट येथे महाविकास आघाडीकडून रस्ता रोको करण्यात आले आणि त्या रस्ता रोकोत शेतकऱ्याचे प्रश्न, ज्वलंत प्रश्न असलेले हे मांडण्यात आले व पीक विमा, अग्रिम पीक विमा ausa तालुका दुष्काळग्रस्त जाहीर झाला असताना सुद्धा मिळू शकत नाही व ausa उड्डाण पूल येथे बांधण्यात यावा यासाठी रस्ता रोको करण्यात आले आहेत. तर या ठिकाणी ausa latur जिल्ह्याचे जिल्हा काँग्रेस अध्यक्ष श्रीशैल दादा आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. दादा, काय सांगाल, आज आपण ausa येथे रस्ता रोको केलात?
अ, यापूर्वी आम्ही प्रशासनाला निवेदन दिलं होतं अधिवेशन चालू होण्याच्या आदल्या दिवशी, आणि त्याच दिवशी आम्ही रिंगणला येऊन मुलाखतसुद्धा दिली होती, माने साहेबांनी दिली होती, मी दिली. तेच विषय आहेत. विषय हा आहे की ausa तालुक्यातल्या शेतकऱ्यांना पीक विमा दोन हजार तेवीस चोवीसचा त्या ठिकाणी मिळाला पाहिजे, जो की ह्या ausa तालुक्यातल्या न्याय हक्काचा हा पीक विमा आहे. कारण हा तालुका दुष्काळग्रस्त जाहीर झालेला आहे, पीक आणेवारी पन्नास टक्केच्या आत आहे आणि एकवीस दिवसाचा पावसाचा खंड देखील आटी महसूल विभागामध्ये त्या ठिकाणी पडलेला अहवाल माननीय कलेक्टर महोदयांनी कृषी खात्याच्या अहवालावरनं त्या ठिकाणी पीक इन्शुरन्स कंपनीला आणि राज्य शासनाला दिलेला आहे. असं असताना केवळ सहा महसूल विभागामध्ये तो पीक विमा दिला, अग्रिम दिलं गेलं, दोन महसूल विभाग पूर्णतः वगळले गेले. ज्याचं नुकसान जास्त होतं तेच महसूल विभाग किल्लारी आणि मातोळा त्यांच्याच अहवालामध्ये दाखवले की हे महसूल विभागामध्ये जास्त नुकसान झाले आणि त्या दोन महसूल विभागाला त्या ठिकाणी वगळण्यात आलेलं आहे. एक लाख पंचवीस हजार पाचशे सदुसष्ट काहीतरी शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला होता, त्याच्यापैकी केवळ सत्याहत्तर हजार लोकांनाच हा अग्रिम मिळाला आहे. बाकी जवळपास सत्तेचाळीस हजार अठ्ठेचाळीस हजार लोकांना तो मिळाला नाही. तर तो अग्रिम पण मिळाला पाहिजे आणि पूर्ण पीक विमा मिळाला पाहिजे, ही प्रमुख मागणी आहे. दुसरा, शेतकऱ्यांना पूर्णपणानं चालू आणि थकबाकीची कर्जमाफी झाली पाहिजे. तिसरी मागणी आहे, आपला उड्डाणपूल हा रद्द जा पूर्ण झाला पाहिजे, तोही पिल्लरचा झाला पाहिजे.
अ, ausa विधानसभेचे माजी आमदार dinkarraomane साहेब या तालुक्यासाठी अनेक वेळा ते दहा वर्ष अ, अ, आमदार म्हणून काम केले आणि इथल्या शेतकऱ्यांना न्याय मिळवून दिलेत. तेही आपल्यासोबत आहेत. आपण त्यांनाही विचारू की नेमकी काय भूमिका आहे या आंदोलनाची.
माझा सरकारला प्रश्न आहे की यावर्षी एक रुपयामध्ये पीक विमा घेतला आणि बाकीचा प्रीमियम सरकारने आमचा भरला आणि यावर्षी त्या तालुक्यातील काही लोकांना पंचवीस टक्के अग्रिम म्हणून दिलं. म्हणजे याचा अर्थ या तालुक्यामध्ये दुष्काळ आहे, शेतकऱ्याचं उत्पादन घटलंय हे सरकारनं मान्यच केलंय, विमा कंपनीनंही मान्य केलंय. परंतु आता आमची मागणी आहे या निमित्तानं की आम्हाला पूर्ण विमा द्या, सरसकट द्या. दोन मंडळं जी किल्लारी आणि मातोळा मंडळ वगळलंय ते सहित संपूर्ण आता पंचवीस टक्के दिलंय, राहिलेली पंच्याहत्तर टक्के आमची जी नुकसान आहे त्या नुकसानीचा आम्हाला विमा मिळाला पाहिजे, ही आमची मागणी आहे. केंद्रामध्ये, राज्यामध्ये आणि इथले स्थानिक लोकप्रतिनिधी एकाच पक्षाचे असून यामध्ये गांभीर्यानं लक्ष घालायला तयार नाहीत. कारण शेतकऱ्याला पीक विमा मिळाला तर महागारी रिटर्न काय मिळणार आहे का? काही मिळणार नाही. आणि म्हणून कोणाचे हितसंबंध असतील ते कामं होतात, परंतु या सत्तेचा उपयोग या रा देशातील, या राज्यातील सर्वसामान्य शेतकऱ्यासाठी करण्याच्या ऐवजी या शेतकऱ्याला वेठीला धरण्याचं काम करत आहे. म्हणून या निमित्तानं आमची मागणी आहे की ausa तालुका असेल, निलंगा असेल, latur असेल, या तिन्ही तालुक्यामध्ये सरसकट सगळ्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला पाहिजे.
या रस्ता रोकोच्या माध्यमातून आपण घेतलेल्या प्रतिक्रियेनुसार पुढील काही दिवसात जर स- सरकारने सरकारने जर पीक विमा आणि उड्डाणपुलाचा प्रश्न जर नाही मंजूर केला तर यापुढची भूमिका काय असेल आपण जिल्हा प्रदेश सरचिटणीस अमर खानापुरे यांना विचारूया.
या ठिकाणी काँग्रेस पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट या महाविकास आघाडीच्या तिन्ही पक्षांनी मागच्या आठवड्यामध्येच तहसीलदारांना आणि मुख्याधिकाऱ्यांना निवेदन दिलं होतं की आम्ही आज निवेदन देत आहोत, पुढच्या आठवड्यात अधिवेशन सुरू आहे. अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांच्या पीक विम्याचा, निराधारांच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये, घरकुलामध्ये जी अनियमितता आहे त्या संदर्भात, ausa शहरामधील उड्डाणपूल आणि तिसऱ्या टप्प्याच्या कामामध्ये जे काही त्या ठिकाणी चुकीचं काम होत आहे या संदर्भात निवेदन दिलं होतं. जर यावर कार्यवाही नाही झाली तर रस्ता रोको त्या ठिकाणी करण्याचा इशारा दिला होता. त्याप्रमाणे आज शिवसेनेचे जिल्हा प्रमुख माजी आमदार दिनकररावजी माने साहेब, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष श्री शैलेशजी उटगे व तिन्ही पक्षाचे सर्व पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष संजयजी शेटे त्या ठिकाणी होते. आज रस्ता रोको करण्यात आलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये हे गेंड्याचं कातडं पांघरलेलं सरकार जर जागी नाही झालं आणि या संदर्भामध्ये जर निर्णय नाही झाला तर ausa निलंगा तालुक्यातील या तमाम शेतकऱ्यांना सोबत घेऊन महाविकास आघाडीच्या वतीनं एक मोठा मोर्चा त्या ठिकाणी आणण्यात येईल आणि लोकसभेला ज्या पद्धतीनं यांना धडा शिकवलेला आहे त्याच पद्धतीनं किंवा त्याही पेक्षा अधिक मतानं या ठिकाणी या भारतीय जनता पार्टी आणि सरकारला जागा दाखवण्याचं काम या शेत या तालुक्यातील शेतकरी करेल आणि हा मोर्चा महाविकास आघाडीच्या माध्यमातून काढण्यात येईल. हा आमच्या सर्व नेते मंडळींनी त्या ठिकाणी इशारा दिला आहे. माझी सरकारला विनंती आहे की आपण तात्काळ जागा व्हावं व या संदर्भामध्ये निर्णय घ्यावा.
या माध्यमातून महाविकास आघाडीचे औशाचे जे कार्यकर्ते, नेते व पुढारी आहेत यांनी असा इशारा दिला आहे की आठ दहा दिवसात अधिवेशन संपेपर्यंत जर या आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही ausa तालुक्यातील तमाम शेतकरी बांधवांना घेऊन तहसीलवर धडक धडक मोर्चा घेऊन जाऊ व सरकारला जाग आणू, अशी प्रतिक्रिया या नेत्यांनी दिलेली आहे. Ramesh Londhe, the Ringan live, Ausa.